नमस्कार विद्यार्थी मित्रांनो एक्सप्लोरिंग करिअर सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे डी सी आय एल लिमिटेड मिनी रत्न कॅटेगरी वन सी पी एस सी अ गव्हर्मेंट ऑफ इंडियाची कंपनी आहे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे तर या कंपनीमध्ये भरपूर साध्या पदांचा सा जागा निघालेल्या आहेत तर कुठली पदं आहेत त्याबद्दल त्याबद्दलचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा डी सी आय एल मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन अँड स्किल डेव्हलपमेंट याच्या अंडर हे काम करत असते तर रिक्रुटमेंट ऑफ अ स्टेम टीचर्स फॉर द रॉयल गव्हर्मेंट ऑफ भूटान तर रॉयल गव्हर्नमेंट ऑफ भूटानसाठी रिक्रुटमेंट ही केली जात आहे ई डी सी आय इंडिया लिमिटेड ऑन बिहाप ऑफ मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन अँड स्किल डेव्हलपमेंट रॉयल गव्हर्मेंट ऑफ भूटान इनव्हाइट्स ऑनलाईन ॲप्लिकेशन फ्रॉम इंडिया इंडियन पिझिटी टीचर्स फॉर रिक्रुटमेंट फॉर रिक्रुटमेंट टू द फॉलोइंग टीचिंग पोस्ट फॉर हायर सेकेंडरी स्कूल्स ऑफ भूटान गवर्नमेंट ऑन कॉन्ट्रॅक्ट बेसिस तर मॅथेमॅटिक आय सी टी कम्प्युटर सायन्स आय टी मिनिस्ट्री केमिस्ट्री अँड फिजिक्स तर या पदांसाठी ही रिक्रुटमेंट आहे द टेन्युअर ऑफ अ पोस्टिंग शॉल बी मिनिमम ऑफ टू इयर्स अँड द टीचर्स मे बी पोस्टेड एनिवेयर इन भूटान तर भूटानमध्ये कुठेही तुम्हाला जॉब हा दिला जाणार आहे द टेन्युअर मे बी रिन्यू बेस्ड ऑन अ म्युच्युअल ॲग्रीमेंट ऑफ द एम्प्लॉयर द रॉयल गव्हर्मेंट ऑफ भुटान अँड द कॅन्डिडेट्स सो कॅन्डिडेट्स आर रिक्वायर्ड टू अप्लाय ऑनलाईन थ्रू ईडी सी एल वेबसाईट वेबसाईट लक्षात घ्या इथे ई डी सी आय एल टीचर्स रिक्रुटमेंट डॉट कॉम नो ऑदर मीन्स मोड ऑफ सबमिशन ऑफ ॲप्लिकेंट विल बी ॲक्सेप्टेड द स्केड्यूल ऑफ ऑनलाईन ॲप्लिकेशन्स इज अंडर तर इथे महत्त्वाचा डेट्स लक्षात घ्या सोळा जानेवारी दोन हजार चोवीस इथे फॉर्म फिलिंगची ही डेट चालू झालेली आहे आणि लास्ट डेट ऑफ ऑनलाइन जे आहे ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला हा फॉर्म फिलअप करायचा आहे डिटेल ऑफ वॅकन्सीज आहेत कम्प्युटर सायन्स अँड आय सी डी टोटल अठ्ठावीस वॅकन्सी इथे आहेत फिजिक्ससाठी टोटल अठरा वॅकन्सी आहेत केमिस्ट्रीसाठी टोटल एकोणीस वॅकन्सी आहेत मॅथमॅटिक्ससाठी टोटल पस्तीस वॅकन्सी इथे आहेत क्वालिफिकेशन क्रायटेरिया लक्षात घ्या द एज्युकेशनल क्वालिफिकेशन एलिजिबिलिटी फॉर द पी जी टी टीचर्स विल बी ॲज फॉलोज मास्टर डिग्री इन द रिलेवंट फील्ड फ्रॉम अ रेकग्नाइज युनिव्हर्सिटी ॲटलीस्ट सिक्स्टी पर्सेंट मार्क्स मास्टर डिग्री तुमच्याकडे असणं गरजेचं आहे बॅचलर ऑफ एज्युकेशन बी एड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे बॅस त्याचबरोबर प्रोफिसियन्सी इन टीचिंग इन इंग्लिश लँग्वेजमध्ये असणं गरजेचं आहे फिजिटेड टीचर मस्ट हॅव फाय इयर्स वर्क एक्सपिरियन्स इन टीचिंग इन रिलिवंट सब्जेक्ट इलेवन्थ अँड ट्वेल्थ ला अनुभव त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे हाय प्रोफिसियन्सी इन यूज ऑफ टेक्नॉलॉजी ऑफ अ एज्युकेशन मिनिमम फिफ्टी फाय इयर्स ॲज ऑन सिक्स्टीन जानेवारी डेट ऑफ स्टार्ट ऑनलाईन एक्झॅमिनेशन एज लिमिट हे पंचावन्न वर्षापर्यंत आहे maintain good physical fitness and possess no medical conditions that may hinder the delivery of services during the contract term candidates shall be required to submit a medical certificate at the time of joining Therefore, the cutoff date for determining various applicable eligibility criteria educational qualification age limit experience विल बी सोळा जानपर्यंत ते असणं गरजेचं आहे रिन्युमिरेशन या प्रोसेसमध्ये जे असणार आहे द टीचर्स शॅल बी पेड अ कन्सॉलिडेट ग्रॉस रिम रिन्युमिरेशन ऑफ एक लाख चाळीस हजार रुपये पेमेंट तुम्हाला पर मंथ हे दिलं जाणार आहे जॉईनिंग डेटपासून द टेन्युअर ऑफ पोस्टिंग शॅल बी फॉर मिनिमम ऑफ टू इयर्स दोन वर्षाचं असणार आहे द रॉयल गव्हर्मेंट ऑफ भूटान शॅल प्रोव्हाइड ऑल नेसेसरी असिस्टन्स टू द कॅन्डिडेट्स फॉर वर्क परमिट ॲज ॲप्लिकेबल लिव्ह मेडिकल बेनिफिट्स ट्रॅव्हल पॅसेज अँड ऑदर टर्म्स ऑफ एम्प्लॉयमेंट विल बी ॲज पर द कॉन्ट्रॅक्ट विथ द रॉयल गव्हर्मेंट ऑफ भूटान हाऊ टू अप्लाय तर वेबसाईटवरनं ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अप्लाय करायचं आहे तर त्याच्या डिटेल्स तुम्ही ह्या पी डी एफमध्ये बघू शकतात पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे त्या लिंकवरनं तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करू शकतात आपण फक्त महत्त्वाचे पॉईंट्स इथे बघत आहोत तर असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा ज्यांचं बी एड झालेलं आहे आणि अजूनही जे कुठेही नोकरी ज्यांना प्राप्त झालेली नाही आहे तर त्यांच्यासाठी सुवर्णसंधी आहे सो so, असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू धन्यवाद जय हिंद